मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात सर्वच पक्ष आज अलर्ट मोडवर आहेत. त्यामुळे प्रत्येक vidhansabha मतदारसंघावर लक्ष केंद्रित करत असताना हे पक्ष दिसत आहेत. मतदारसंघातील विद्यमान आमदार, त्यांचं असणारं वर्चस्व, विरोधी पक्षाचा उमेदवार, स्थानिक समीकरण या गोष्टींचा विचार तर होतच आहे. शिवाय विद्यमान आमदारांच्या विरोधात असणारी नाराजी या सगळ्या गोष्टींचा देखील विचार नेते आता तिकीट देताना करतायत. महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन पातळीवर हेच स्वरूप आहे. तसंच वंचित बहुजन आघाडी आणि नुकतीच स्थापन झालेल्या तिसऱ्या आघाडीचं देखील आव्हान यावेळी यंदाच्या विधानसभेला असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण beed जिल्ह्यातल्या georai vidhansabha मतदारसंघाबद्दल जाणून घेणार आहोत. तसं पाहिलं तर बीडमधला हा अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ. या मतदारसंघावर आजवर पंडित घराणं आणि पवार घराण्यानं सत्ता गाजवलेली आहे. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत भाजपचे laxman pawar. Laxman pawar हे गेली दोन टर्म पासून या मतदारसंघातून निवडून येत आहेत. त्यामुळे त्यांचा असणारा अनुभव आणि सत्ताधारी पक्षाचा आमदार असणं, त्यामुळे अनेक गोष्टी आणि विकास कामं राबवण्यात ते पुढाकार घेऊ शकले. यंदाच्या विधानसभेला मात्र महायुतीसमोर मराठा आंदोलनाचं आव्हान असणार आहे. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये beed जिल्ह्यात ज्या पद्धतीचं राजकारण झालं ते पाहता मनोज जरांगे पाटील यांचा फॅक्टरमुळे भाजप नेत्या pankaja munde या पराभूत झाल्या. मात्र या मतदारसंघात मराठा विरुद्ध ओबीसी असं ज्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे त्यानं मात्र राज्यातलं राजकारण मोठ्या प्रमाणात खवळलं होतं. त्यामुळे beed जिल्ह्यातल्या यंदाच्या vidhansabha निवडणुकीमध्ये देखील महायुतीसमोर कठीण प्रश्न निर्माण झाला आहे. त्यातच विद्यमान आमदाराला तिकीट द्यायचं की नवीन उमेदवार द्यायचा अशा पद्धतीचा पेच महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यासमोर आजच्या घडीला उभा आहे. दरम्यान laxman pawar यांनी एका कार्यक्रमात आपण vidhansabha लढवण्यासाठी फारशी इच्छुक नसल्याचं वक्तव्य केलं होतं. अर्थात हे वक्तव्य करत असताना पक्षांतर्गत स्पर्धा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवाराचा झालेला पराभव या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर हे वक्तव्य होतं. मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये beed लोकसभेला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार bajrang sonawane यांना जिल्ह्यातल्या गेवराई आणि beed या vidhansabha अर्थात या दोन vidhansabha मतदारसंघातून सर्वाधिक लीड मिळालेला आहे. गेवराईमध्ये भाजपचे आमदार laxman pawar आणि ajit pawar पक्षाचे amarsinh padit हे दोन महायुतीचे महत्त्वाचे नेते असताना या मतदारसंघातून bajrang sonawane यांना मिळालेलं लीड हे विशेष मानलं जातं. त्यामुळे हे दोन्ही मतदारसंघ महायुतीच्या विरोधात आहेत किंवा महायुती या दोन्ही मतदारसंघात आजच्या घडीला मागे पडलेली आहे असं म्हणावं लागेल. मंडळी, laxman pawar हे भाजपचे विद्यमान आमदार असताना pankaja munde यांना लीड मिळवून देण्यात त्यांना अपयश आलं. त्यामुळे यंदाच्या विधानसभेला पवार यांच्यासमोर कठीण परिस्थिती निर्माण होऊ शकते. मंडळी, या मतदारसंघातून सध्या ठाकरे गटाचे असणारे माजी आमदार badamrao pandit हे देखील इच्छुक आहेत. अर्थात महाविकास आघाडी त्यांना तिकीट देते की इतर उमेदवार देते हे पाहणं आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचं असणार आहे. तसंच महायुतीमध्ये मात्र ajit pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये असणारे amarsinh padit, त्यांचे बंधू विजयसिंह पंडित हे देखील यंदाच्या विधानसभेला या मतदारसंघातून इच्छुक आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये पंडित बंधू विरुद्ध भाजपचे laxman pawar या दोन नेत्यात तिकीट मिळवण्यासाठी स्पर्धा असणार आहे हे निश्चित आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून badamrao pandit, pooja more यांच्याही नावाची चर्चा होते.
badamrao pandit यांची कारकीर्द तशी दीर्घ आहे. अनेक टर्म ते या मतदारसंघाचे आमदार होते, त्यामुळे त्यांना vidhansabha nivdnuk लढवण्याचा आणि मतदारसंघाचा चांगला अभ्यास आहे. pooja more या तशा नवख्या आहेत, मात्र लोकसभा निवडणुकीवेळी bajrang sonawane यांच्यासारख्या नवख्या उमेदवाराला मतदारांनी मतदान केल्यामुळे pooja more यांना देखील इथून संधी असल्याचं म्हटलं जात आहे. तसं पाहिलं तर या मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीतल्या इच्छुकांची स्पर्धा असणार आहे, त्यामुळे बंडखोरी होण्याची शक्यता इथं नाकारता येत नाही. मात्र भाजपकडून laxman pawar यांनाच तिकीट मिळण्याची जास्त शक्यता आहे, कारण ते विद्यमान आमदार आहेत. मंडळी, laxman pawar यांच्यापूर्वी अर्थातच दोन हजार चौदा पूर्वी पंडित कुटुंबामध्ये या मतदारसंघात आलटून पालटून सत्ता गेल्याचं आपण पाहिलं. कधी badamrao pandit तर कधी amarsinh padit असे काका पुतणे एकमेकांपुढे मागच्या काळात आव्हान देत राहिले. दोन हजार चौदात देशातलं वातावरण बदललं, त्यामुळे साहजिकच राज्यात देखील वातावरण बदललेलं आणि त्याचा फटका पंडित कुटुंबाला बसला आणि भाजपचे laxman pawar विजयी झाले. तब्बल चौतीस वर्षांच्या पंडित कुटुंबाच्या वर्चस्वाला laxman pawar यांनी त्यावेळी धक्का दिला. दोन हजार चौदा साली पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आलेल्या laxman pawar यांना एक लाख छत्तीस हजार इतकी मतं मिळाली, तर badamrao pandit यांना त्यावेळी शहात्तर हजार तीनशे इतकी मतं मिळाल्याचं आपण पाहिलं. दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीत laxman pawar यांच्या विरोधात राष्ट्रवादीकडून विजयसिंह पंडित हे उभे होते, तेव्हा badamrao pandit यांनीही अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे तिरंगी झालेल्या या लढतीत laxman pawar हे निवडून आले. म्हणजे यंदाच्या होणाऱ्या vidhansabha निवडणुकीसाठी पवार यांच्या सोबतच amarsinh padit, त्यांचे बंधू विजयसिंह पंडित हे महत्वाचे नेते महायुतीकडून इच्छुक आहेत. हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ असल्यामुळे शरद पवार ही देखील या जागेसाठी अग्रणी राहतील. तसंच ठाकरे गटात असणारे माजी आमदार badamrao pandit यांनीही निवडणूक लढवण्याचा निश्चय केल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून badamrao pandit यांच्या पाठोपाठच राष्ट्रवादीचे अण्णासाहेब राठोड आणि pooja more यांच्या नावाची आता चर्चा होते. आजच्या घडीला एकूणच beed जिल्ह्यामधले मराठा आरक्षण आंदोलनाचं चांगलंच वातावरण आहे, त्यामुळे या मतदारसंघात मनोज जरांगे यांचा फॅक्टर महत्त्वाचा ठरण्याची शक्यता आहे. जरांगे ज्या उमेदवाराच्या पाठीमागे राहतील त्या उमेदवाराला इथला विजय सोपा जाण्याची शक्यता आता व्यक्त केली जाते. मात्र प्रत्यक्ष निवडणुकीपूर्वी इथला सामना हा महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो यांच्यात तिकीट मिळवण्यासाठी होईल. तसंच तिकीट मिळाल्यानंतर बंडखोरीची लागण या मतदारसंघात लागते का हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. किंबहुना त्यावरच इथलं राजकारण देखील ठरण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आमदार laxman pawar यांच्यासाठी या मतदारसंघात यंदा आव्हान राहील का? तसंच पंडित कुटुंबातून पुन्हा एकदा बंडखोरी होईल का, की महाविकास आघाडी एखादा नवखा उमेदवार देईल? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तूर्तास वेळ झाली इथे थांबण्याची. पाहत रहा news tapu.